नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत माझ्या अठंगुळाचा ब्लॉग शेअर करणार आहे. तर आठंगुळ म्हणजे काय किंवा आठंगुळ काय, कशासाठी करतात आणि खूप जणांकडे हे आठंगुळ करत नाही, पण आमच्या ब्राह्मणांमध्ये ही पद्धत आहे. आणि असं पण नाही की ब्राह्मणांमध्ये सगळेजणच करतात, पण आमच्याकडे कर करतात. तर आईंची पण हौस आहे आणि आई माझे बरेच वेगवेगळे कार्यक्रम आत्तापर्यंत करत आले. ते काय आहे हे तुम तुम्हाला सांगण्यासाठी हा मी हा ब्लॉग बनवते. जे बाळावर संस्कार करायचे असतात, हा एक संस्काराचाच भाग आहे आठंगुळ म्हणजे. हे आठव्या महिन्यात करतात, तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आठंगुळ घरातल्या घरातच करतात, फक्त आम्ही आमच्या फॅमिलीमध्येच केलं. माझे आई बाबा होते, मामा मामींना संकल्पाच्या बोलवलेलं, इथे मामा मामी राहतात त्यांना पण बोलवलेलं. आणि खरं तर मामी येऊ शकल्या नाही, पण मामा आले, त्यासाठी मी मामांना सांगितलेलं दोघांपैकी कोणीही या, अवेलेबल असाल त्यांनी या, पण दो मामा आले.
स्थानदेवताभ्यो नमो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः. माता पितृभ्यां नमः. कालकाम परशुरामेभ्यो नमो नमः. वारुण्यै नमः. समीच्यै नमः. एतत्पत्न्यै नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं नवरपयामि. दोन्ही कलशांना हात लावायचा. कलढत्यमुखे विष्णू कंठे रुतसमाहितः. भव आचार्य देवो भव अतिथि देवो भव. माझ्या डोक्यावर अक्षर लागायला सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आशिष सन्तु. बस.
वहिनीला पण दे आता.
दीर्घानागानद्योगिर्पदानि च तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु. दीर्घानागानद्योगिर्पदानि च तेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो.
हळू फिरव, एकदम नको करू.
एकोणीसला एकोणीसला परीक्षा.
पुढचा हे दिवा घ्या, दोघींनी हातात धरा. आधी देवांना ओवाळा आणि मग त्या दोघांना ओवाळा. ओम श्रिये जात श्रिया निरीराय जमयो दरितृभ्यो ददाति श्रियं वसाना प्रयन् भवन्ति सत्या समितामि तद्रौ श्रिय एवैनं तत्क्रियामाददाति सन्ततमुजावढत्कृत्यं सन्तत्ये सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद. ओम यस्मिन् ब्रह्मा विजयत् सर्वमेतत् अमुञ्जलोकमिदमूट सर्वम्.
कसं आलं सगळं?
अजून सगळं नाही आलंय, अजून वेळ आहे.
तरी कसं झालं असं?
आताशी स्टार्टिंग झाली आहे. मस्त वाटतंय, मस्त मस्त छान वाटतंय.
How was that?
चलो एन्जॉय तुम्ही.
ओम जुद्धो दमुनातिथि दुरोणै मन्नो यज्ञ मुपयाय विद्वान विश्वाग्नि अभिजोऽपि हत्या शत्रुयतामापरापोटनानि ए ह्यग्नौ तानि शिलादब्ध सुपुरयिता भवानः तव तान् त्वा रोधसि मिन्वासो मनः.
देवान इत्यक्षतैरावाह्य आच्छादनं दूरीकृत्य समस्तव्याहरतीनां परमेष्टि प्रजापति प्रजापतिर्बृहति अग्निप्रतिष्ठापने विनियोगः। मंगल नामानमग्निं प्रतिष्ठापयामि।
या विधीला इतका वेळ नाही लागत, अगदी हार्डली दोन ते तीन तास लागतात. मला ॲक्च्युली ही पद्धत माहितीच नव्हती, म्हणजे कसं असतं काय असतं मला काहीच माहिती नव्हतं. मी पहिल्यांदाही बघितलेलं आहे. सगळी माहिती आहे की आम्ही ॲक्च्युली गुरुजींकडनंच माहिती करून घेतली आणि ह्याचा नक्की पूर्णपणे आम्हाला अर्थ सांगा. आणि मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, आपली एक अशी पिढी आहे की आपल्याला ह्या विधींचे किंवा जे काही आपल्याकडे कार्यक्रम होतात त्याचे अर्थ माहीतच नसतात, पण ते जाणून घेणं पण आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही गुरुजींना म्हटलं की आम्हाला प्रॉपर तुमच्याकडून व्हिडिओ द्या. आमच्याकडे एक ऑप्शन आहे की आम्ही व्हिडिओ करून ठेवू शकतो आणि आम्हाला दोघांनाही एक आहे की जे आपण करतो हे आपल्याला माहीत असलं पण पाहिजे की नक्की हे काय आहे. मला तर ॲक्च्युली डिटेल ह्याबद्दल काहीही माहीत नव्हतं, फक्त आईने आम्हाला सांगितलेलं की नाकात दुर्वांचा रस घालतात बस, एवढंच माहिती होतं.
ओम यास्ते रात्रे सुमताय सुपेटातो याभिर्ददाति दारुषे वसूनि ताभिरन्नो अद्य सुमना उपागहि सहस्रपटं सुभगेरराणा सभाः. पहिल्यांदा आपण संकल्प केला देवता वंदन करून की तुमच्या पत्नीला दिवस गेल्यापासून म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून आत्तापर्यंतच्या कालखंडामध्ये जे संस्कार येतात त्या संस्काराप्रित्यर्थ आपण प्रत्येक वेळेला संस्कार करणं आपल्याला शक्य होत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे तिसऱ्या महिन्यातला जो संस्कार आहे त्याला पुंसवन असं म्हणतात. आणि पुंसवन असा अर्थ आहे की तिने दही आणि उडीद असे ते खायचे असतात आणि त्यावेळेला तिला पतीने विचारायचं की तू काय पिते आहेस, त्याच्या मागचा हेतू काय, तर ती गर्भाची व्याख्या आहे, गर्भाची शुद्धी व्हावी ह्या हेतूने म्हणून त्याला पुंसवन असं म्हणतात. की ते पुंसवन हेतू असा की ते तिसऱ्या महिन्यामध्ये केलं जातं. तिला तीन वेळा विचारायचं किम पिबसी किम पिबसी किम पिबसी असं विचार तिला.
हम्म. किम पिबसी किम पिबसी किम पिबसी.
अस्या अम्म म्हणजे तू काय पितेस ते विचारायचंय.
हा. काय पिते?
हा, ते ते खाऊन टाकायचंय तुला.
आवाज आला पाहिजे रे.
हम्म.
तिला तीन वेळा पाणी दे प्यायला. आणि लौकिकोदकेन आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. एक वेळा तामनात सोडून घे पाणी.
असं या ना.
हा, तिला सांग सोडायला.
तिच्या हातावर
अच्छा,
हा,
सोडायचं.
तामनवरती कर.
थांबा.
हे की जशी आपण चोर ओटी भरतो त्यावेळेला, परंतु तिसऱ्या महिन्यामध्ये आपल्याला कालानुरूप करता येत नाही, त्यामुळे आपण ते करत नाही, म्हणून मग ते आठांगुळाच्या वेळेला करून घेतो एकत्र, एकतंत्रेण म्हणून त्याचं म्हटलं जातं. त्याला पुंसवन, सीमंतोन्नयन आणि अनवलोभन असे तीन गोष्टी एका वेळेच्या संस्कारामध्ये आपण करतो. तत्पूर्वी आपण गणपती पूजन, पुण्यावाचन वगैरे केलं की त्याच्या मागचा हेतू असा की कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना की ह्या सगळ्या गोष्टी असणं आवश्यक आहे. गणपतीचं स्मरण, कारण ते घेतलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं या हेतूने. पुण्यावाचन म्हणजे मंगलार्थे पुण्यावाचन आहे की सर्व काही मंगल व्हावं या हेतूने म्हणून त्या पुण्यावाचन केलं. त्याच्यानंतर तुमची कुलदेवता, त्या कुलदेवतेचं पूजन केलं, तिची प्रार्थना केली. त्याच्यानंतर दुर्वांचा रस हा जो विषय असा आहे की सर्वसाधारणपणे सातव्या महिन्यापासून जो काही गर्भ असेल तो गर्भ पुढच्या गोष्टीसाठी त्याचे आकार उकार पूर्ण होऊन तो योनी मार्गाच्या मार्गावर येत असतो, त्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणून काही वेळेला सातव्या महिन्यात सुद्धा बाळंतीण होतात, आठव्या महिन्यात होतात, परंतु नियमानुसार नऊ महिने नऊ महि दिवस असा हेतू आहे. परंतु आकार उकार पूर्ण झाल्यानंतर सातव्या महिन्यापासून कधीही ती प्रसूती होऊ शकते. तर त्या गर्भाची गर्भधारणेपासून झाल्यापासून तो गर्भ त्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये वाढल्यानंतर त्या योनी मार्गाच्या मार्गावर येणं आवश्यक असतं. आणि जर काही दोष असतील गर्भामध्ये तर ते निघून जावेत, ते ते दुर्वांच्या रसाने निघून जातात. आणि अन्य गोष्टी तिला काही त्रास होत असेल त्या स्त्रीला गर्भधारणा झाल्यापासून आजच्या दिवसापर्यंत, तर तो होऊ नये म्हणून दुर्वांचा रस हा एकदम उत्तम असा आहे. तिच्या हृदयाला हात लावून ठेव. अस्यां जीवपुत्राख्ये सूक्तः ओम अग्नैरतु प्रथमा देवतानां सौस्ये प्रजां मुञ्चत मृत्युपाशात्. यत्ते सुजमिति मंत्रस्य माहित्वा भार्यायां हृदयालंबने विनियोगः. दोन बोटं ही त्या रसामध्ये बुडव आणि तिच्या हृदयाला हात लाव. ओम यत्ते सुजननि मंत्रस्य अम्म भार्यायां हृदयालंबने विनियोगः. ओम यत्ते सुनिवर्धयन्ते हितपन्थ प्रजापन्तौ मान्येऽहं माता विद्दां सम्माहं पौत्रदेवता अम्म अस्या अम्म. हात धुवून टाक. हे घे पाणी.
ताब्यात नाही.
नाही तांदळात हात धुवून टाक. नाहीतर ड्रॉपर ते हे दे, औषधाचं तो असतो ते ते बरं पडतं.
हम्म तेच ड्रॉपर. बोललो ना, ड्रॉपर असतं ते.
चमचा.
Ready, Three two one खेच.
भव काम समृध्यतां ह्यपरामिते यं कामं कामे देवता मदानितः अम्म अस्या अम्म मम भार्याया अम्म सीमत डाव्या पण सीमंतो नयनाख्ये कर्मणि दूर्वायाम.
दोन्ही ना, डाव्या पण ना? Ready? Three two one खेच.
बस गेलं.
परफेक्ट गेला.
परफेक्ट गेला.
तिला पाणी दे जरा प्यायला. आणि ज्या वेळेला त्या म-, स्त्रीची, महिलेची प्रसूती होते त्यावेळेला त्रास होत नाही तिला. आणि या, ह्या पुढच्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये तो गर्भ योनी मार्गाच्या वाटेवर येऊन थांबतो. तदनंतर गव्हाची माळ, दुर्वांची, अ, किंवा, अ, औदुंबराच्या फळांची माळ ही घातली. याचा अर्थ असा आहे की औदुंबर हे पक्व फळ आहे. त्याच्या मागे हेतू असा आहे की ते पुत्र या दृष्टीने आहे आणि गहू हे द्विदल धान्य आहे. त्याचा मधला भाग जर म्हणला तर तो योनीसारखा आहे. हेतू असा आहे की धर्मशास्त्राने अपत्यामध्ये भेदाभेद केलेला नाहीये, मुलगा मुलगी असा भेदाभेद केलेला नाही. धर्मशास्त्रामध्ये अपत्य हा शब्द वापरलेला आहे, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो. म्हणून औदुंबराच्या फळांची माळ किंवा गव्हाची फळांची माळ घातली जाते. तदनंतर साळिंदराचं पीस हे वापरलं जातं. जशी आत्ताच्या मुली नवीन युगामध्ये केस संभार करतात, श्राजशृंगार करतात, त्यावेळेला एक त्याच्यामध्ये एक ब्रश असतो, तो का याचाच असतो लाकडाचा, परंतु बारीक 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 त्याच्या अशा रेषा असतात, त्या रेषाने एक एक केस मोकळा होतो, असं ते आहे. त्यांच्या त्या ब्युटी पार्लरमध्ये असतात या गोष्टी. त्यामध्ये केला जातो की त्या ह्याने ते पूर्ण केस व्यवस्थितरित्या होतात, म्हणून ती महिला वापरते. या साळिंदराच्या पिसाने आतल्या गर्भाचा जो भांग आहे तो ह्या याने पाडला जातो की त्याचे केस नीट राहावेत आणि जन्माला आल्यानंतर त्या केसांचा त्याला त्रास होऊ नये. कारण गर्भाच्या वेळेला ज्या वेळेला गर्भधारणा होते किंवा गर्भाचे आकार पूर्ण होत असतात त्यावेळेला एखाद्या स्त्रीला त्रास होतो आणि त्या त्रासाच्या माध्यमातून तिला उलट्या वगैरे होण्याचा संभव असतो. तो काही वेळेला नऊ महिन्यापर्यंत सुद्धा राहतो. तो त्याच्या मागचा हेतू काय असतो, तर तो केसांमुळे असतो. तर तो केसांचा त्रास होऊ नये ह्याकरता म्हणून साळिंदराच्या पिसाने, जर यदा कदाचित साळिंदराचं पीस मिळालं नाही तर मोराचं पीस वापरलं तरी चालेल, त्या माध्यमातून त्याचा भांग पाडायचा आहे. अशा हेतूने आपण पुंसवन, सीमंतोन्नयन आणि अनवलोभन, धात्र आणि राका या अशा दोन देवता आहेत, त्या देवतेंचं हवन केलं आणि मग दुर्वांचा रस तिच्या नाकपुडीमध्ये घालून तो तिला द्यायला सांगितला की तो गर्भाशयाच्या पिशवीपर्यंत पोचला असेल आणि तदनंतर पुढची जी प्रक्रिया तिची आहे ती व्यवस्थितरित्या व्हावी, प्रसूती नीट व्हावी या हेतूने तो केल्यासाठी म्हणून पुंस पुंसवन, सीमंतोन्नयन, अनवलोभन अशा तीन संस्कार आपण एकत्र केले आणि त्या माध्यमातून असा हा हेतू आहे की त्या मागचा हेतू की पुढची प्रसूती जी आहे ती नीट व्हावी तिची, आणि जे कोण अपत्य जन्माला येणार असेल ते नीट यावं, त्याचे आकार वगैरे अवयव वगैरे नीट असावेत या हेतूने म्हणून ते आहे. असा हा संस्कार आहे.
आणि आठंगुळ शब्दाचं हे काय?
आठंगुळ आठव्या महिन्यात केलं जातं म्हणून आठंगुळ, परंतु नियमानुसार धर्मशास्त्रानुसार त्याला सीमंतोन्नयन आणि अनवलोभन असा शब्द आहे.
अच्छा.
सामान्य भाषेमध्ये आठव्या महिन्यामध्ये केलं जातं म्हणून त्याला आठंगुळ असं म्हणतात.
Okay okay.
तर असा होता हा आठंगुळाचा कार्यक्रम. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे कोणाला माहीत नव्हतं त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये लिहा की आम्हाला हे पहिल्यांदा समजलं म्हणून. चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.